आज विजयराज शिंदे यांनी दोन अर्ज भरलेत, एक पक्षाकडून भरलेत, एक अपक्ष भरला असं ते सांगताय. काय सांगाल? तुम्ही एक भाजपचे मोठे नेते आहात.
म्हणजे मी आत्ता तुम्ही सांगितल्यावरच मला कळलं, कारण मी दुपारपासून ग्रामीण भागात होतो. पण असेलही तर तो काही मोठा भाग नाही. संजय गायकवाडांनी भरला आहे, विजयराज शिंदेंनी फॉर्म भरला आहे, तर बॅकअप प्लॅन म्हणून असतात एक्स्ट्रा फॉर्म भरलेले, पण त्यातनं मार्ग निघणारच आहे. तो काही म्हणजे फार मोठा मुद्दा आहे अशातला भाग नाही आहे. विजयराज शिंदे हे भाजपचे सिनियर नेते आहेत, तीन वेळा स्वतः ते आमदार राहिलेले आहेत आणि लोकसभेचे निवडणूक प्रमुख ते आहेत. मुख्य जबाबदारीच त्यांच्यावर आहे, त्यामुळे काही विचारांतीच त्यांनी भरला असेल, त्यात मार्ग निघेल.
पण त्यांनी एक नाराजी व्यक्त केली आहे की आमच्या नेत्यांचे म्हणजे आकाश फुंडकर असतील, श्वेता महाले असतील, यांचा कु कुठेही बॅनरमध्ये फोटोवर उल्लेख नाही, त्यामुळे त्यांना भाजपला डावलण्याचा प्रयत्न होतोय असंही ते बोलले आहेत.
नाही, ॲक्च्युअल काय झालं, जेव्हा हे मेळावे झाले हे विधानसभा शहा झाले आणि तेव्हा सर्व आज युतीमध्ये भरपूर पक्ष आहेत, जवळजवळ वीस अठ्ठावीस संघटना आणि पक्ष महायुतीमध्ये आहेत. सर्व कॉर्डिनेशन होणं थोडं बाकी होतं, त्यामुळे तेव्हा तेव्हा त्या त्या मतदारसंघातल्या स्थानिक नेत्यांचे फोटो टाकून ते मेळावे झाले. खामगावमध्ये जेव्हा मेळावे झाले तेव्हा इतर नेत्यांचे भाजपच्या काही फोटो कमी असतील, जळगावमध्ये जेव्हा झालं तेव्हा इतर काही नेत्यांचे फोटो असतील कमी, वर जेव्हा देऊळगाव राजाला झाला तिथे काही फोटो कमी असतील. असं विधानसभेच्या तिथले तिथले फोटो टाकले गेले, पण हा निरोप सर्व कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांपर्यंत तेव्हा पोचला नव्हता, तर त्यांची नाराजी तेव्हा साहजिक होती. ती नाराजी आता जेव्हा कोर कमिटीची बैठक होईल तेव्हा या गोष्टीवर सर्व चर्चा होऊन कॉर्डिनेशन होईल आणि तोडगा पण निघेल. कारण अजूनही पदाधिकाऱ्यांची बैठक ही सर्वांची सोबत मेळावे झाले, पण निवडणुकीचं कॉर्डिनेशन असते, जबाबदाऱ्यांचं वाटप असते, ह्या गोष्टींची एक मोठी कोर कमिटीची बैठक अजून बाकी आहे. ही बैठक झाल्यानंतर सर्व कॉर्डिनेशन होईल.
विजयराज अर्ज मागे घेतील असं वाटतंय तुम्हाला?
निश्चित यात मार्ग निघणारच आहे. शेवटी तेच लोकसभेची पूर्ण निवडणुकीची जबाबदारीच त्यांच्या खांद्यावर आहे भाजपची, त्यामुळे पूर्ण लोकसभा व्यवस्थित पार पडणे, आपला महायुतीचा उमेदवार निवडून येणे ही जबाबदारीच त्यांच्या खांद्यावर असल्यामुळे त्यांचा मार्ग निघणारच आहे.
उद्या अर्ज भरताना विजयराज शिंदे सोबत राहतील का?
निश्चित राहतील. सर्व नेत्यांना आमंत्रण दिलं गेलं आहे, त्यामुळे सर्व नेते तिथे पोहोचणार आहेत.
हेतू पुरस्परपणे विजयराजला डावलण्यात येते असाही आरोप त्यांनी केला आहे, कारण त्यांचा स्वतःचा फोटो कुठंच नाही आहे. तुम्ही बोलताय की ते लोकसभाचे या निवडणुकीचे प्रमुख आहेत इथले.
नाही, आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं की आतापर्यंत महायुती म्हणून जे मेळावे झाले ते विधानसभेच्या तिथले तिथले लिमिटेड झाले. संयुक्तिक जो कार्यक्रम आहे तो फॉर्म भरल्यानंतर सुरू होणार आहे, पण निश्चित याच्यापुढे त्यात सुधार होईल.
ठीक आहे.